नमस्कार, हे वासरू विकणे आहे. साधारण एक दीड वर्षाचं वासरू आहे. सरदार बैल सध्या जो रास्त त्यांच्याकडे असलेल्या काजळी बैलाची पैदास आहे. गाय मागाय व्हिडिओमध्ये पण पुढं याची आई दिसते. मोठ्या मापाचं चांगलं वासरू आहे. शिंगाल वगैरे चांगलं आहे. वासरू विकणे आहे. मोबाईल नंबर ह्याच्यात दिला जाईल डिटेल्समध्ये, कुणाला पाहिजे त्यांनी संपर्क साधणे. वासरू पळवून दाखवलेला आहे. आई महाग आहे त्याच्या, ती व्हिडिओमध्ये आता दिसेलच तुम्हाला. उजार वासरू आहे. ती गाय आहे मागची. मालकांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क साधणे. आणि लोकेशन आहे, गाव आहे कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. संपर्क करून किंमत त्यांच्याशी त्यांनाच विचारून घेणे. त्यांनी काय आपल्याला किंमत सांगितली नाही, त्यामुळे आपण साधारण व्हिडिओमध्ये काही किंमत सांगू शकलो नाही. डायरेक्ट मालकाशी संपर्क साधून किंमत विचारू शकतो फोन करून. ही आई आहे मागची, कोसा खिल्लार आई आहे आणि काजळी खिल्लार वडील होते.
जोरात पळतंय चांगलं. हो, निसर निसर निसर.
म्हणजे ह्याचा बाप जे पैदास आहे तो काजळी खिल्लार बैल होता आणि ही मागची कोसा खिल्लार आई होती. हे फोटो आहेत थोडेफार, ज्याला पाहिजे त्यांनी संपर्क साधा. धन्यवाद. अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब.